shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
Ram agency सादर करत आहे Samsung Big T V festival offer. Branded electronic वस्तूंच्या रूपाने सजेल आपले घर सुंदर. त्वरा करा, ही ऑफर राम एजन्सीच्या तिन्ही शोरूममध्ये चौदा सप्टेंबर पासून मर्यादित कालावधीसाठी उपलब्ध. शाखा मार्केट यार्ड, नवी पेठ आणि Savedi, Ahmednagar. Celebrate new era in A L entertainment.
प्रेक्षक हो नमस्कार, मी मानसी. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी अखंड मराठा समाजाने बंदची हाक दिली होती. त्यास शहरासह जिल्ह्यात संमिश्र प्रतिसाद मिळाला. दरम्यान मराठा समाजाच्या प्रतिनिधींनी शनिवारपासून तहसील कार्यालयासमोर उपोषण सुरू केले आहे. सोमवारी अखंड मराठा समाजाने बंद पुकारला होता. नगर शहरातून पायी रॅली काढून मराठा बांधवांनी व्यापाऱ्यांना बंदचे आवाहन केले. यावेळी एक मराठा लाख मराठा, लढेंगे जीतेंगे, हम सब जरांगे अशा घोषणा देण्यात आल्या. शहरातील व्यापाऱ्यांनी त्यास प्रतिसाद देत दुकाने बंद केली. ahmednagar येथील रोटरी क्लब ऑफ ahmednagar संचलित रोटरी पीस सेंटरद्वारे आंतरराष्ट्रीय शांतता दिवसाचे औचित्य साधून रोटरी शांतता सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. सोळा ते एकवीस सप्टेंबरपर्यंत चालणाऱ्या या सप्ताहाची सांगता रोटरी शांतता पदयात्रेने झाली. या पदयात्रेत डॉक्टर ना ज पाऊलबुदे आनंद विद्यालय शाळेचे तीनशे विद्यार्थी, रोटरी क्लब परिवारातील सदस्य सहभागी झाले होते. शांतीची सुरुवात स्वतःपासून झाली पाहिजे. अवतार मेहरबाबांनी मौन पाळण्याची विधी सर्वांना शिकवला आहे. शांततेचा प्रचार आणि प्रसार करणे सर्वांचे कर्तव्य असल्याचे प्रतिपादन शांतता समारोपाच्या समारंभ प्रसंगी प्रमुख पाहुणे मेहरनाथ कलचुरी यांनी केले. शहरातील कल्याण रोड येथील संजय हातमाग कॉमन शेड संस्थेमधील रहिवाशांना अद्यापपर्यंत नळ कनेक्शन न मिळाल्याने येथील नागरिकांचे पिण्याच्या पाण्यासाठी हाल होत आहे. तसेच या परिसरात गेल्या सव्वीस दिवसापासून महापालिकेच्या टँकरनेही पाणीपुरवठा झालेला नाही. त्यामुळे या परिसरात पाण्याची व्यवस्था करावी अशी मागणी सोमवारी येथील रहिवाशांनी केली आहे. याबाबत सोमवारी महापालिकेचे जलअभियंता परिमल निकम यांना निवेदन देण्यात आले. पावसाळ्यामध्ये साथीचे आजार पसरत असल्याने महापालिकेच्या वतीने गेल्या दोन दिवसापासून शहरात घरोघरी जाऊन डास निर्मूलनाबाबत जनजागृती सुरू आहे. नागरिकांनीही आपले घर आणि परिसर स्वच्छ ठेवून डेंग्यूमुक्त अभियानात सहभागी व्हावे असे आवाहन महापालिकेचे आयुक्त यशवंत डांगे यांनी केले. महापालिकेच्या वतीने रविवारी माळीवाडा परिसरात डेंग्यूमुक्त अभियान राबवण्यात आले. यावेळी आयुक्त यांनी नागरिकांशी संवाद साधत जनजागृती केली.
राज्यात दररोज महिला अत्याचार करण्याचा प्रयत्न करण्याचा गंभीर घटना समोर येत असून यामध्ये नातालगतांनी किंवा ओळखीच्या व्यक्तींनी संधीचा फायदा घेत असल्याचे खळबळजनक प्रकार समोर येत आहे. अशीच घटना नगर शहरातही घडली. केडगाव परिसरात आईच्या प्रियकराने सोळा वर्षीय अल्पवयीन मुलीसोबत भर दिवसा लज्जा उत्पन्न होईल असे वर्तन केले. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीने दिलेल्या फिर्यादीवरून आईच्या प्रियकराविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वैजनाथ बबन झांजे असे गुन्हा दाखल झालेल्या प्रियकराचे नाव आहे. रविवारी दिनांक बावीस मे रोजी सदरचा प्रकार मुलीच्या घरात घडला. या विरोधात कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
Congratulations वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.